नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय निघालेला आहे, म्हणजे gr निघालेला आहे. हा gr वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निघालेला आहे. त्यामध्ये सन दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या अर्थसंकल्पनीय भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाच्या आणखीन एक सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबविण्यासंदर्भात येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या या राज्य संकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यासंदर्भात येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ अनुक्रमांक तीन अन्वये पहिला हप्ता महिन्यात एप्रिल ते जुलै महिन्यात लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी इतका निधी संदर्भात मंजूर झाला होता. तर अनन्वये दुसरा हप्ता महिना ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी इतका निधी, तसेच संदर्भात अनन्वये तिसरा हप्ता हा डिसेंबर ते मार्च महि लाभा महिन्यामध्ये लाभार्थ्याला अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भात येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीसह अनुसरून सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीनुसार प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता हा एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम ही वीस दोन हजार एकेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम ही वीस पॉईंट एकेचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय विचारधारणीत घेतलेला आहे. त्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता हा जुलै ते एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एकेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एकेचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.